तर आपल्या तालुक्यामध्ये माझ्या विरोधामध्ये दोन उमेदवार आहेत. ते कोण आहेत? ज्यांना पवार साहेबांनी सगळं दिलं ते माझ्या विरोधात उभं राहिले आणि ज्यांना पवार साहेबांना काही देता आलं नाही ते सगळे आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. फरक लक्षात घ्या, फरक म्हणजे सामान्य कार्यकर्ते किती प्रामाणिक आहेत, सामान्य मतदार किती प्रामाणिक आहे. तो बिचारा तत्वाने लढतो, निष्ठेने मागे राहतो आणि ह्यांना सगळं देऊन सुद्धा आज ही माणसं पवार साहेबांच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी काम करतायत. कोणीतरी मगाशी गद्दारी शब्द उल्लेख केला, मला वाटतं आपणच बोलला. खरंय, एखादा नेतृत्व अडचणीत आलं तर त्याला सोडून द्यायचं, त्यांना बाजूला करायचं आणि आपला स्वार्थ कसा साधेल अशी एक प्रवृत्ती करणारा एक वर्ग आता या राज्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये तयार व्हायला लागलेला आहे. पण त्यांना माहित नाही की असे किती जरी गद्दार सोडून गेले पवार साहेबाला, जोपर्यंत ह्या महाराष्ट्रातली सामान्य जनता ही पवार साहेबांच्या मागे आहे तोपर्यंत ह्या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. आज समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम चाललंय. काही नेते असे म्हणाले की आमचं सरकार उद्या पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा निर्णय आम्ही करू. आता किती कॅबिनेट झाल्या 10 वर्षामध्ये? किती झाल्या कॅबिनेट सांगा? दर आठवड्याला कॅबिनेट झाला का निर्णय? पुन्हा त्यांनी सांगितलं, एक कुठतरी स्टेटमेंट आलं, बटेंगे तो काटेंगे, असं काहीतरी आलंय स्टेटमेंट सांगतो तुम्हाला. हे कशाचं प्रतीक आहे? तुम्ही काय इतर समाजाला टार्गेट धरता? म्हणजे एका बाजूला मुस्लिम समाजाला टार्गेट धरायचं, मागासवर्गांना टार्गेट धरायचं, धनगर समाजाला टार्गेट धरायचं, मराठा समाजाला टार्गेट धरायचं, ओबीसी मध्ये वाद लावून द्यायचे आणि करता बघता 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 सगळा सामाजिक ढाचा या महाराष्ट्रामधला फक्त राजकारणी स्वार्थासाठी तुम्ही जर बदल करत असाल तर मला वाटतं ह्या तालुक्यातली ह्या राज्यातली जनता ही तुम्हाला कधी माफ करणार नाही, हे मला प्रामुख्यानं या ठिकाणी सांगायचं.